नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai kisan sheti seva या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सर स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला Subscribe नसेल केलं तर चॅनलला नक्की Subscribe करा, Share करा, Like करा. तर शेतकरी मित्रांनो, आज प्लॉट व्हिजिट करत असताना टरबूज या पिकामध्ये हे हे काय जे ऑड सीजनला टरबूजाचं पीक केलं आहे शेतकरी मित्रांनो आमच्या भागामध्ये, तर हे वाण जो आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पस्तीस दिवसांचा वाण झाला आहे शेतकरी मित्रांनो. हा आ कलश सीडचा मेलोडिओ मेलोडी या नावाने हा वाण आहे. कलश सीडचा अतिशय जबरदस्त असा वाण आहे. या ठिकाणी तुम्ही सेटिंग पण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, भरपूर असे फुल धारणा त्या ठिकाणी झाली आहे. पस्तीस दिवसांचा हा प्लॉट झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ऑगस्ट महिन्यातली जी लागवड असते टरबूजाची, तर नवरात्र उत्सव काळामध्ये हा जो काही प्लॉट हार्वेस्टिंगला येणार आहे, तर नवरात्र उत्सव काळामध्ये टरबूज या पिकाला चांगली मागणी त्या ठिकाणी असते आणि रेट पण चांगले मिळत असतात. अतिशय जबरदस्त असा हा प्लॉट आहे. कलश सीडचे मेलोडी पावसाळ्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असा हा प्लॉट येत असतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दोन एकरचा हा प्लॉट केला आहे. या प्लॉटमध्ये आता सध्या बारा एकसष्ट झिरो त्या ठिकाणी एकरी पाच किलो सोडण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही जी काय कळी खराब होत आहे, तर पावसाळ्यात टरबूजाची कळी ही खराब होऊ नये यासाठी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही फवारणी चालू आहे. कुमानेल कुमानेल आणि रोको या बुरशीनाशकची त्या ठिकाणी फवारणी चालू आहे. अतिशय जबरदस्त असा हा प्लॉट आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की Subscribe करा, Share करा, Like करा. धन्यवाद.